पालघर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये सध्या 2200 पेक्षा जास्त शिक्षकांची पद रिक्त असल्यामुळे या रिक्त पदामुळे जिल्हा परिषद शाळेतील मुलांना चांगले शिक्षण मिळत नसल्याचा आरोप पालकवर्ग करत आहे. धानिवरीमध्ये 8वी ते 9वीसाठी 3 शिक्षक सध्या कार्यरत आहेत, तर या रिक्त पदामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. यामुळे पेसा अंतर्गत भरती करून रिक्त पदे लवकरात लवकर भरावी व आम्हाला शिक्षक द्यावे असे विद्यार्थी व पालक यांनी पालघर जिल्हा परिषदेकडे मागणी केली आहे.
आज दिनांक 26 ऑगस्ट 2024 17 संवर्ग पेशा भरती होत नाही. त्याच्यामुळे आमच्या धानिवरी जिल्हा परिषदच्या एकूण 9 शाळा आहेत.
अपुऱ्या शिक्षकामुळे पालक व विद्यार्थी यांनी शाळेला टाळे ठोकले आहे.
9 शाळेत जवळजवळ म्हणजे
यामुळे पालघर जिल्हा परिषद व प्रशासन पुढचं पाऊल काय उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
10-12 म्हणजे शिक्षकांची कमी आहे. तर आमचं म्हणणं असं आहे का शाळेला शिक्षक पाहिजे, त्याच्यामुळे मुलांचं अतोनात नुकसान होत आहे.
Maharashtra Live News राज्य प्रतिनिधी शैलेश तांबडा, पालघर.
म्हणून आम्ही आज 26 ऑगस्ट रोजी ठरवत आहोत पालक वर्ग सगळे पूर्ण जिल्हा परिषद शाळेतील मुलांचे पालक की असहकार आंदोलन करायचं. जोपर्यंत पेशा पदभरती होत नाही 17 संवर्ग वर्गाची, ती झाल्याशिवाय इथे शाळेला शिक्षक मिळणार नाही. म्हणून शिक्षक जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मुलांचे काय शिक्षणाचा दर्जा जो आहे तो उंचावणार नाही. आणि असे पण म्हणजे शाळेत जरी मुलं येतात तरी पण ती काय म्हणजे येतात म्हणून येतात, संध्याकाळी जातात, त्यांना त्यांचा जे अभ्यासक्रमच होत नाही. कारण शिक्षक वर्ग कमी म्हणजे शिक्षक वृंद कमी असल्यामुळे पहिली ते दहावीपर्यंतच्या मुलांना ते काय शिकवू शकत नाही. असं पण नुकसानच आहे. म्हणून आम्ही आज असे ठरवत आहोत का असहकार आंदोलन, जोपर्यंत शिक्षक शाळेला भेटत नाही तोपर्यंत आम्ही शाळेला टाळं ठोकून आणि एक सरकारला आम्ही म्हणजे खेद दर्शवतो की जो लवकरात लवकर आमच्या शाळेला शिक्षक मिळावेत आणि शाळेच्या मुलांचा शिक्षणाचा दर्जा जो आहे तो उंच व्हावा, ह्या उद्देशाने आम्ही आज एक असहकार आंदोलनाद्वारे म्हणजे शाळा बंद करीत आहोत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.